आज रमजान ईदचा शुभ दिवस आहे आणि कल्याणच्या दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत नमाज पठण केलंय आणि एकमेकांना गळा भेट देत ईदच्या शुभेच्छाही दिल्यात. रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये उपवास केल्यानंतर आजच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलाय. कल्याणमध्ये रमजान ईदचा उत्साह हा मोठ्या जल्लोषात पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनच दुर्गाडी किल्ला परिसरामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आलेत आणि सामूहिक नमाज पठणही केलंय. नमाजनंतर नागरिकांनी गळाभेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजान महिन्यात रोजा ठेवत उपवास केल्यानंतर ईदच्या दिवशी मोठ्या प्रमाणात धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. कल्याण परिसरात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी विशेष नमाज पठण आणि सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जात आहेत. तर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा ह्या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. पोलिसांकडून विशेष गस्त घालण्यात येत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खबरदारी सुद्धा घेण्यात आली आहे. कल्याणकर नागरिकांसाठी आजचा दिवस आनंदाचा आहे आणि शांततेत आणि उत्साहात रमजान ईद साजरी केली जाते.
दिवस आहे तो ईद उल फित्र आहे. एक महिना मुस्लिम बांधव हे रोजा ठेवतात आणि रोजा ठेवल्यानंतर ईश्वराचा शुक्राना म्हणून ईद उल फित्रची नमाज अदा करतायत. आम्ही आमचा सण आमचे सर्व कल्याणवासियांकरिता खूप दुवा मागून पूर्ण करीत आहोत. आमची सर्वांना शुभेच्छा आहे संपूर्ण आमच्या कल्याण शहराच्या शहरियांना. तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की पोलीस डिपार्टमेंट ही आम्हाला सहयोग करतायत आणि खूप चांगल्या प्रमाणावर आम्ही आमचा सण साजरा करत आहोत. परत एकदा संपूर्ण कल्याणवासियांना माझ्यातर्फे, माझ्या संस्थेतर्फे, मजलिस मुशावरीन मसाजिद अवकाफतर्फे सर्वांना ईद उल फित्रची शुभेच्छा.